मथुरा आणि कोलकाता तसंच उज्जैनमध्ये सुद्धा देशभरात होळीच्या रंगांची उधळण पाहायला मिळते. अगदी सकाळपासूनच लोक धुळवडीमध्ये पाहायला मिळतात. सकाळपासूनच लोक एकमेकांना रंग लावायला घराबाहेर पडतायत. रस्त्यावर उतरून त्यांचा उत्साह सुद्धा अगदीच शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. ही जी स्क्रीनवर दृश्य आपण पाहतोय, वाराणसीमधून, मथुरामधून, पटनामधून, अजमेरमध्ये सुद्धा होळी साजरी केली जाते आणि संभलमध्ये तसंच कोलकातामध्ये सुद्धा लोक रस्त्यावर उतरून, नागरिक रस्त्यावर उतरून डीजेच्या तालावर थिरकताना पाहायला मिळतात. अनोख्या पद्धतीनं वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आज देशभरात आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अगदीही कशाचीही तमा न बाळगता प्रत्येक नागरिक रस्त्यावर उतरून या होळीचा आनंद घेताना पाहायला मिळतोय. अगदीच या होळीसाठी प्रशासन सुद्धा बरंच अलर्ट मोडवर आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी नागरिकांसाठी पोलिसांनी तगडा बंदोबस्त सुद्धा ठेवलेला आहे आणि बरंच प्रशासनाने आवाहन सुद्धा केलेलं आहे की सेफ होळी खेळा, कुणालाही कोणतीही इजा होता कामा नये, कुठेही कुठला प्रॉब्लेम होता कामा नये, त्यासाठी आवाहन सुद्धा केलं जात आहे. आणि हा होळीचा रंगोत्सव पाहायला मिळतोय. फक्त महाराष्ट्रामध्ये नाही, फक्त देशभरात नाही, तर देशाच्या बाहेरून जे पाहुणे आलेले परदेशात त्यांनी सुद्धा ही होळी खेळल्याचं पाहायला मिळतंय. कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीनं ही होळी साजरी केली जाते. ही सध्याची दृश्य आपण पाहतोय. परदेशामधून काही पाहुणे आलेले आहेत आणि ते सुद्धा आता होळी खेळताना, होळीचा आनंद लुटताना, एकमेकांना रंग लावताना पाहायला मिळत आहेत. बरं, नैसर्गिक रंगांचा वापर करत होळी साजरी करायचं आवाहन आपल्या राजकीय नेत्यांनी सुद्धा केलेलं आहे आणि त्याचनुसार ही सगळी मंडळी या होळीचा आनंद लुटताना पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर कोरड्या रंगांसह होळी खेळण्यावर सध्या भर दिला जातोय. धुलिवंदनाचा मोठा उत्साह प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं की रंग खेळण्यामध्ये बच्चे कंपनी सुद्धा दंग असलेली दिसतेय.